लाईव्ह राहिलं सुरू अन ती नको ते 43 सेकंदाच्या व्हिडिओने केलं खळबळ. बिग बॉस OTT 2मुळे मनीषा राणी घराघरात पोहोचली आहे. सोशल मीडियावर तिची लोकप्रियता अधिकच वाढली आहे. मनीषा सातत्याने सोशल मीडियावर सक्रिय असते. तिच्या चाहत्यांसाठी फोटो, व्हिडिओ ती सोशल मीडियावर शेअर करत असते. कधी कधी लाईव्ह येऊन चाहत्यांचं मनोरंजन करत असते, तर कधी कधी महत्त्वाच्या गोष्टीही शेअर करत असते. सोशल मीडियावर तिचा एक लाईव्ह व्हिडिओ नुकताच व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमुळे सोशल मीडियात एकच खळबळ उडाली आहे. मनीषाच्या 43 सेकंदाचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. लाईव्ह केल्यानंतर ती कॅमेरा बंद करायला विसरली. तिला वाटलं लाईव्ह संपलं आहे, त्यामुळे तिने फ्लाइंग किस दिला. त्यानंतर ती म्हणाली, लाईव्हमध्ये मी काय म्हणाले माहीत नाही. आता लाईव्ह संपवला आहे तर ते शेअरही करायला हवा का? नाही ना? व्हिडिओ तर माझे फॅन्स शेअर करतील. मागच्या वेळी जस्टिनने हेच केलं होतं ना? हाच व्हिडिओ यूट्यूबवर टाकला होता. त्यातून त्याला भरपूर पैसे मिळाले होते. म्हणजे लाईव्हद्वारे पैसे, असे मनीषा म्हणाली. तिचं हे बोलणं तिचे चाहते ऐकत होते. लाईव्हमध्ये मनीषाने स्वतःचीच पोलखोल केली. अवघ्या 47 सेकंदाच्या व्हिडिओत मनीषाच्या मनातलं ओठावर आलं आणि चाहत्यांचा भुवया उंचावला. त्यामुळे तिच्या चाहत्यांनी तिचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल केला आहे. नऊवारी साडीत कोरियन तरुणीची फडक लावणी पाहून तुम्हालाही लागेल उचकी. Korean skin care, Korean dance, K drama, K pop यांनी जगभरात आपली भुरळ उडाली आहे. भारतातही कोरियन ड्रामा आणि के-पॉप डान्सचे असंख्य चाहते आहेत. दक्षिण कोरियातील ड्रामा आणि गाणी अत्यंत आवडीने इथे पाहिले व ऐकले जातात. पण कोरियाच्या भूमीवर मराठमोळी लावणी सादर केल्याची तुम्ही कधी कल्पना केली आहे का? ही कल्पना ऐकायला जितकी सुंदर वाटते तितकीच सुंदर ती पाहायला वाटते. मराठी अभिनेत्री आणि शास्त्रीय नृत्यांगना अदिती भागवतने ही कमाल केली आहे. दक्षिण कोरियाची राजधानी असलेली सेऊलमध्ये चक्क कोरियन तरुणींनी नऊवारी साडी नेसून लावणी सादर केली आहे. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मला लागली कुणाची उचकी या गाण्यावर कोरियन तरुणींनी लावणी सादर केली आहे. या व्हिडिओची सुरुवात अदिती भागवतच्या दमदार अदाकारीने होते. त्यानंतर तीन कोरियन तरुणी लावणी नृत्य सादर करतात. सेऊलमधील एका ऐतिहासिक राजमहालात हा व्हिडिओ शूट करण्यात आला आहे. बाहुबली पराठा पाहून आनंद महिंद्रांना सुद्धा फुटला घाम. इतका मोठा पराठा तुम्ही कधी पाहिला का? आनंद महिंद्रा सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. देशभरात घडणाऱ्या घडामोडीवर ते रोखठोकपणे प्रतिक्रिया देतात. पण यावेळी त्यांनी एका भलामोठ्या पराठ्याचा व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ आहे बाहुबली पराठ्याचा. आपल्यापैकी अनेकांना पिझ्झा खायला खूप आवडत असेल. पार्टी असो किंवा कुठलाही सेलिब्रेशन, अनेक जण पिझ्झा खात आपला आनंद व्यक्त करतात. पण जर आपल्याकडे पराठ्यासारखे चविष्ट पदार्थ असेल तर पिझ्झा खाण्याची काय गरज, असा सवाल प्रसिद्ध उद्योजक आनंद महिंद्रा यांनी केला आहे. शिवाय त्यांनी एका भलामोठ्या पराठ्याचा व्हिडिओ देखील शेअर केला आहे. या पराठ्याचा नुसता आकार पाहूनच तुम्ही थक्क व्हाल, कारण हा पराठ्यात एक दोन नव्हे तर किमान 30-40 पिझ्झा सहज मावतील असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या बाहुबली पराठ्याचा व्हिडिओ पाहून खरंच तुम्ही सुद्धा अवाक व्हाल. हे तर काश्मीरपेक्षाही मनमोहक. जयपूरमधील बर्फवृष्टीचे हे फोटो पाहून तुम्हीही व्हाल थक्क. तंत्रज्ञानाच्या मदतीने हल्ली बऱ्याच गोष्टी सहज सोप्या झाल्या आहेत. सध्याच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AIच्या विश्वात अशक्य ती गोष्ट शक्य होऊ लागली आहे. मानवी कल्पना अनेक नवी रूप घेऊ लागली असून त्यातूनच नवनवीन गोष्टी पाहायला मिळत आहेत. भारतात सध्या कुलू मनाली, काश्मीरमध्ये बर्फवृष्टी होणं सर्वसामान्य बाब आहे. मात्र जयपूरसारख्या शहरात बर्फवृष्टी होऊ लागली तर ही गोष्ट खरी तर नाहीये. पण AIच्या मदतीने जयपूरमध्ये बर्फवृष्टी झाल्यास ते शहर कसं दिसू शकेल ते मात्र पाहता येतं. एका डिजिटल आर्टिस्टच्या डोक्यात ही कल्पना आली आहे आणि त्याने AIच्या मदतीने हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ पाहून केवळ जयपूरवासीच नाही तर जगभरातील इतर नागरिकसुद्धा थक्क झाले आहेत. जयपूरमध्ये बर्फवृष्टी झाली तर संपूर्ण शहर कसं दिसू शकेल ते याच पाहायला मिळते. या व्हायरल व्हिडिओमध्ये शहरातील World Trade Park, Jalmahal, Jagatpura, City Park, Panchbatti, Isarlat, Artech Mall, JLN Marg आणि अल्बर्ट हॉल म्युझियम या ठिकाणी बर्फाची पांढरी चादर पसरलेली आहे. टोमॅटो आईस्क्रीम पाहून खरंच तुम्ही सुद्धा डोक्याला लावाल हात. आता बाजारात एक नवी रेसिपी आली आहे. या प्रकाराला टोमॅटो आईस्क्रीम असं म्हणतात, कारण हे आईस्क्रीम टोमॅटो आणि चॉकलेट यांच्या मिश्रणातून तयार केलं आहे. या अनोख्या आईस्क्रीमची रेसिपी पाहून खरंच तुम्ही सुद्धा डोक्याला हात लावाच. चला तर मग पाहूया हे आईस्क्रीम कसं तयार केलं जात आहे. सर्वात आधी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला. मग या टोमॅटोच्या तुकड्यामध्ये चॉकलेट सिरप आणि दूध टाकलं. मग मिश्रण एकजीव करून बर्फाच्या लादीवर पसरवलं. मग थोड्या वेळानं तयार झालं टोमॅटो आईस्क्रीम. हे अनोखा आईस्क्रीम खवय्यांना फारसं आवडलेलं नाही. संतापलेल्या आईस्क्रीम लवर्स या अनोख्या रेसिपीची खिल्ली उडवत आहेत. जर तुम्हाला टोमॅटो आईस्क्रीम खाण्याची संधी मिळाली तर तुम्ही चाखून पाहाल का? आपल्या गंमतशीर प्रतिक्रिया आम्हाला नक्की द्या.